नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीचे फॉर्म सुटलेले आहेत आणि आपण सर्वजण फॉर्म भरण्यात आता सध्या बिझी आहे. आता याच्यामध्ये फॉर्म भरत असताना नक्की कोणत्या पद्धतीची काळजी घेतली पाहिजे आणि फॉर्म भरत असताना आपल्याकडे कोणते कागदपत्र उपलब्ध असावे लागतात त्याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. नाहीतर काय होतं, फॉर्म भरून झाल्याच्या नंतर आपल्याला कधी कधी त्या प्रक्रियेमध्ये आपल्याला अडचणी येतात पुढे जाऊन की मग आपला ईमेल आयडी कोणता होता, मोबाईल नंबरचं काय, समजतं, असे बरेच प्रॉब्लेम पुढे येतात. ते प्रॉब्लेम भविष्यात येऊ नयेत याच्यासाठी पूर्ण डिटेलमध्ये माहिती देणारा आपला हा व्हिडिओ असणार आहे की तुम्ही फॉर्म भरताना भरत असतानाच्या आधीच्या कुठल्या गोष्टी करायच्या असतात किंवा कुठल्या गोष्टी अवेलेबल आपल्याकडे असायला पाहिजेत, आणि दुसरी गोष्ट ते फॉर्म भरत असताना कागदपत्र आपल्याकडे कोणती असणं आवश्यक आहे याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर नक्कीच तुम्ही काय करायचं, सबस्क्राईब करून ठेवायचं, जेणेकरून पुढचे येणारे व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील. ठीक आहे, आता महाराष्ट्र पोलीस भरतीचे आपल्याला फॉर्म सुटलेले आहेत. आपण फॉर्म भरताना आपल्याला हे असं साईट दिसते. ठीक आहे, आता याच्यामध्ये पहिली जी गोष्ट आवश्यक आहे की फॉर्म भरत असताना माझ्याकडे पहिल्यांदा काय असणं गरजेचं आहे बघा. ठीक आहे, तर आपला Aadhaar card, compulsory Aadhaar card शिवाय तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही, लक्षात घ्या. म्हणजे आधार कार्ड हा कंपल्सरी आहे. ज्यांना कोणाला पोलीस भरती करायची आहे किंवा फॉर्म भरायचा आहे त्याच्याकडे आधार कार्ड असणं हे कंपल्सरी आहे. ओके, दुसरी गोष्ट, तुमचा रेग्युलर वापरातला मोबाईल नंबर तुमच्याकडे असायला पाहिजे. म्हणजे आता काही मुलांचं असं असतं की दोन तीन नंबर आपण वापरत असतो, मग कुठेतरी तो नंबर बंद होतो वगैरे वगैरे, पण रेग्युलर यूज मधला तुम्हाला नंबर घ्यायचा आहे आणि तो नंबर तुमच्या आधार कार्डला लिंक असणं पण गरजेचं आहे. ओके, म्हणजे आधार कार्डला नंबर सुद्धा लिंक असायला पाहिजे, जेणेकरून ओटीपी जो प्रकार असतो की नाही, म्हणजे आपल्याकडे वन टाइम पासवर्ड, ठीक आहे, हे फॉर्म भरताना आवश्यक असतं. म्हणजे आपल्या आधारला जो काही नंबर लिंक आहे तो तुमचा वापरात असायला पाहिजे आत्ता. ओके, नाही तर काही लोकांचा असेल की पहिलं कधीतरी लिंक केलेला असेल तो आणि आत्ता तो नंबर बंद झालेला असेल, पण ओटीपी जर गेला तर तुम्हाला ओटीपी थोडी मिळणार त्याच्यावरून, समजतंय. म्हणून तुमच्या वापरातला नंबर आता जो यूज करताय तोच आधारला तुमच्या लिंक असणं आवश्यक आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, महत्वाचं आहे. आणि चौथी गोष्ट, ईमेल आयडी. आता हे प्रत्येकाकडे असतंच म्हणा, पण जर नसेल तर काढून घेणं आवश्यक आहे. असेल तर तो रेग्युलर यूज वालाच ईमेल आयडी वापरा, नाहीतर काय होतं, सायबर कॅफेवाल्याने वापरलं सर, मग मला नंतर माहितीच नाही की कुठला ईमेल आयडी वापरला, असं व्हायला नको. ठीक आहे, बऱ्याच मुलांचे नंतर प्रॉब्लेम येतात, आपल्याला फोन सुद्धा येतात असं की सर असं असं प्रॉब्लेम आहे वगैरे. ठीक आहे, नंतर काहीतरी विचार करत बसण्यापेक्षा, ऑप्शन शोधण्यापेक्षा आधीच ही तयारी आपल्याकडे असणं गरजेचं आहे. ह्या चार गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. आधार कार्ड, मोबाईल नंबर आणि तो मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक असणं आवश्यक आहे आणि ईमेल आयडी. या आधीच्या गोष्टी झाल्या फॉर्म भरण्यापूर्वीच्या. ओके, आता फॉर्म भरत असताना प्रत्यक्ष तुम्हाला कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता असते ते तुम्हाला लक्षात घ्यायचं आणि ते कागदपत्र कशासाठी लागतं हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहे. बाकी पोलीस भरतीच्या प्रक्रियेमध्ये याच्यापेक्षा अजून इतर कागदपत्र सुद्धा लागतात. ओके, त्याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये फॉर्म भरत असताना, प्रत्यक्ष फॉर्म भरताना कुठले कागदपत्र आपल्याकडे असायला पाहिजेत हे आपण बघूया, त्याचा वापर काय होतोय.
ठीक आहे, त्याच्यामध्ये पहिला जातीचा दाखला, म्हणजे जर आपण कास्टमध्ये फॉर्म भरतोय कुठल्याही, ठीक आहे, तर आपल्याकडे त्या जातीचा आपला दाखला असणं गरजेचं आहे. ओके, तो जातीच्या दाखल्यावरती एक नंबर असतो, सिरियल नंबर. तो सिरियल नंबर आपल्याला फॉर्म भरत असताना तिथे टाकावा लागत असतो. त्याच्यासाठी जातीचा दाखला तुमच्याकडे फॉर्म भरत असताना तो आवश्यक आहे, असणं आवश्यक आहे. ओके, दुसरी गोष्ट नॉन क्रिमिलेअर. आता नॉन क्रिमिलेअर ही गोष्ट अशी आहे की एकदा काढलं की झालं असं नसतं, ते साधारणतः जास्तीत जास्त तीन वर्ष, कमीत कमी एक वर्षाचं अशा पद्धतीचं तुम्हाला मिळालेलं असेल तर त्याची व्हॅलिडिटी पण चेक करा. आता याच्यामध्ये जातीचा दाखला तर सगळ्यांनाच पाहिजे ज्यांना जातीचा लाभ घ्यायचा आहे, नॉन क्रिमिलेअर सगळ्यांसाठी आवश्यक नाहीये. ठीक आहे, मग त्याच्यामध्ये एस सी आणि एस टी यांना नॉन क्रिमिलेअरची आवश्यकता नाहीये. ओके, आता बाकीच्यांसाठी आहे तर नॉन क्रिमिलेअर ईडब्ल्यू एस वाल्यांसाठी ईडब्ल्यू एस चा विषय आहे. ठीक आहे, आता नॉन क्रिमिलेअर बाकीच्या सगळ्या कास्टसाठी लागतं. नॉन क्रिमिलेअरची तारीख बघायची, व्हॅलिड अप टू कधीपर्यंतच ते व्हॅलिड आहे ते बघितलं बघितलं पाहिजे आपण, समजतंय का? जर ते दोन हजार पंचवीस असेल तर चालणार नाही, समजतंय? ती कसं असायला पाहिजे, मार्च मध्ये संपतंय बघा ते एकतीस मार्च अशी व्हॅलिड अप टू एकतीस मार्च आणि असे पुढे तारीख असते दोन हजार सव्वीस, दोन हजार सत्तावीस आणि आता काढला असेल तर दोन हजार अठ्ठावीस, म्हणजे एप्रिल नंतर जर काढलेला असेल तर तो दोन हजार अठ्ठावीस पर्यंत व्हॅलिड असेल, तीन वर्षाचा असेल तर. ठीक आहे, म्हणजे याच्यामध्ये यापैकी काहीतरी वर्ष दिसतंय का ते बघा, नसेल तर तुम्ही नॉन क्रिमिलेअर काढून घ्या. ओके, बाकी पुढचा जो कागदपत्र असणार आहे तो डोमेसाईल नंबर, म्हणजे थोडक्यात लागतं आपल्याला डोमेसाईल हा कागदपत्र अतिशय महत्वाचा आहे पोलीस भरतीचा फॉर्म भरत असताना. तर याच्यावरती सुद्धा आउटवर्ड नंबर असतं, आउटवर्ड नंबर हा फॉर्म भरत असताना टाकावा लागतो. इथंही नॉन क्रिमिलेअरला सुद्धा आउटवर्ड नंबर असतं किंवा सिरियल नंबर असतं, ते आपल्याला फॉर्म भरत असताना टाकावं लागत असतं. ठीक आहे, म्हणून आपल्याला ते असणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, दहावी आणि बारावीचे उत्तीर्ण प्रमाणपत्र सुद्धा तुमच्याकडे असायला पाहिजेत. हे दोन गोष्टींसाठी लागतात. एक तर तुमचे मार्क्स टाकायचे असतात आपल्याला फॉर्म भरत असताना किती आहेत ते बघायला, म्हणजे अगदी पॉईंट वगैरे काय असतील ते त्याच्यासहित. ओके, आणि दुसरी म्हणजे किती पैकी किती मार्क्स मिळाले हे सुद्धा टाकावे लागतात, त्याच्यामुळे तो तुमच्याकडे फॉर्म भरत असताना असणं गरजेचं आहे. आणि त्याच्यावरती सिरियल नंबर सुद्धा असतं, म्हणजे तुमचं ते प्रमाणपत्र क्रमांक असतो तो सुद्धा टाकावा लागतो, म्हणून ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ओके, आणि दुसरी गोष्ट, जर तुमचं कुठलं समांतर आरक्षण असेल तर तुम्हाला ते समांतर आरक्षणाचं सर्टिफिकेट सुद्धा त्यावेळेस तुमच्याकडे फॉर्म भरत असताना असायला पाहिजे. ठीक आहे, आता बाकीच्यांचं तर अवेलेबल असतं. पोलीस पाल्यवाल्यांनी तुमचे वडील किंवा आई जे कोणी पोलीस होते ते ज्या पोलीस स्टेशन मधून शेवटचे रिटायर्ड झाले तिथं जाऊन तुम्हाला ते काय करायचं आहे, आता पोलीस पाल्याचं प्रमाणपत्र त्यांच्याकडून घ्यायचं आहे. ठीक आहे, ते आता देत असतात, आता प्रोसेस चालू झाली ते द्यायची, ते जाऊन घेऊ शकता. ठीक आहे, आता ते असे कागदपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे बरं का. समांतर आरक्षणचा ज्यांना लाभ घ्यायचा, मग होमगार्ड असेल, प्रकल्प, पोलीस पाल्य, भूकंप, जे काय आहे तुमचं समांतर आरक्षण, तर ते सर्टिफिकेट सुद्धा लागतं, कारण त्याच्यावरतीही एक नंबर असतो, तो नंबर सुद्धा इथं टाकावा लागतो. ठीक आहे, म्हणून हे सुद्धा आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, तुमचा फोटो त्या साईज मध्ये उपलब्ध करून घ्यायचा आणि तुमची सही सुद्धा स्कॅन करून घेणं खूप गरजेचं असतं, फोटो आणि सही. ओके, फॉर्म भरत असताना ह्या गोष्टी आवश्यक आहेत आपल्याला. एकूण सात गोष्टी बघितल्या आपण, या सात गोष्टी असणं खूप महत्वाचं आहे. बाकी पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेच्या तयारीसाठी तुम्ही काय करू शकता, आपलं जे ऍप्लिकेशन आहे mission खाकी नावाचं ते नक्की डाउनलोड करा. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये मिळून जाईल. फक्त पोलीस भरतीसाठी स्पेसिफिक असं डिझाईन केलेलं आपलं mission खाकी नावाचं ऍप्लिकेशन आहे. ठीक आहे, बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा आणि जर का तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. ठीक आहे, धन्यवाद.